तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या youtube चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आज कुठल्या प्रकारचा रेस्क्यू नाही, आपण एक रेस्क्यू केलेला इंडियन स्पेक्टिकल cobra तो फॉरेस्टमध्ये सोडण्यासाठी घेऊन आलोय. मित्रांनो, हा म्हणजे जास्त प्रमाणामध्ये हा 4 फुटाचा आहे, पण जास्तीत जास्त हा 7 फुटापर्यंत सहजपणे वाढू शकतो. आणि मित्रांनो, भरपूर लोकांचा गैरसमज होतो की कोबऱ्याच्या बॅक साईडला 10चा हुड मार्क असतो, निशाण असतं. तर मित्रांनो, रियालिटीमध्ये की त्याला चष्म्यासारखी डिझायनिंग असते, तुम्हाला कोबऱ्याच्या बॅक साईडला दिसेल, जिथं बॅक साईडला तुम्हाला चष्म्यासारखी डिझायनिंग दिसेल. तर त्याच्यामुळे ह्याला spectacle cobra, Indian spectacle cobra म्हटलं जातं. आणि त्याच्या मागचं एक रिझन आहे मित्रांनो, की एखाद्या शत्रूनं जर त्याला हल्ला केला तर त्याला असं वाटतं की तो माझ्याकडे बघत आहे, त्याच्यापासून त्याचं सेल्फ डिफेन्स होतं. तर मित्रांनो, हा खूप घाबरलेला आहे आणि घाबरून सुंदरसा फणा काढलेला आहे, जेणेकरून तो मला सांगतो की तू माझ्यापासून लांब राहा, मी विषारी आहे. तर मित्रांनो, प्रत्येक sap काही ना काहीतरी तुम्हाला वॉर्निंग देतो, जेणेकरून ते तुम्हाला समजलं पाहिजे. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी हा sap होता तो घरामध्ये होता आणि इनकेस माझ्याकडं व्हिडिओ काढण्यासाठी माणूस अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे आपण त्या सापाचा व्हिडिओ काढला नाही. आणि हा विषारी आहे, त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये खूप अंतर आहे मित्रांनो. मित्रांनो, सापाबद्दल तुम्हाला जानकारी भेटली पाहिजे आपल्या व्हिडिओमधून आपण हेच सांगतो, जेणेकरून सापाबद्दल अंधविश्वास दूर झाला पाहिजे. आणि मित्रांनो, इनकेस जर अशा सापांची बाईट झाली तर मित्रांनो 100% माणूस रिकवर होतं, सेफ राहतं, जर तुम्ही प्रॉपर इलाज केला तर. जर तुम्ही अंधश्रद्धेला बळी पडले तर 100% माणसाची डेथ होते. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला youtube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या YouTubeला 99% ट्रॅफिक येतं, पण मित्रांनो सबस्क्राईब करत नाहीत. तर मित्रांनो, तुमच्या एका सबस्क्राईबमुळं आम्हालाही प्रेरणा भेटते. आणि मित्रांनो, हा विषारी आहे, आपण त्याला इथंच फॉरेस्टमध्ये सोडून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.